एक महिन्यात कांदा खरेदीतील घोटाळ्याची चौकशी न झाल्यास स्वतंत्र भारत पक्ष व शेतकरी संघटनांचा तीव्र आंदोलनाचा इशारा. कांदा उत्पादक शेतकरी व ग्राहकांच्या हितासाठी सुरू करण्यात आलेली नाफेड व NCCF मार्फत कांदा खरेदी ही सध्या भ्रष्टाचाराच्या विळख्यात अडकली असून या प्रकरणाची चौकशी एक महिन्यात न झाल्यास स्वतंत्र भारत पक्ष व शेतकरी संघटनांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येणार असल्याचा इशारा स्वतंत्र भारत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल घनवट यांनी दिलाय. आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना घनवट म्हणाले की, कांदा खरेदी प्रक्रियेमध्ये व्यापारी, फेडरेशन, वाहतूक ठेकेदार, काही अधिकारी आणि शेतकऱ्यांच्या संगनमतामुळे शेतकरी व ग्राहकांसाठी असलेल्या सरकारी निधीचा अपहार होत आहे. नाफेड आणि NCCF कडून होणाऱ्या खरेदीमध्ये पारदर्शकतेचा अभाव असून उत्पादन खर्च भागेल इतका हमी दर निश्चित करण्यात यावा अशी त्यांनी मागणी केली आहे. घनवट यांनी सांगितले की, नाफेडच्या सुरुवातीच्या कार्यपद्धतीमध्ये दर्जेदार कांद्यांची वर्गवारी करून योग्य दराने खरेदी होत होती. मात्र नंतर संपूर्ण प्रक्रिया भ्रष्टाचारी व्यक्तींच्या हाती गेल्याने करदात्यांच्या पैशाची लूट झाली आहे. नाफेड व NCCF मार्फत खरेदी केलेला कांदा गोवा, कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश अशा राज्यात पाठवण्यात येणार होता. परंतु वाहतुकीची बनावट कागदपत्रे तयार करून फसवणूक करण्यात आली असल्याचं घनवट यांनी सांगितलं. सध्या गोवा सहकारी मार्केटिंग फेडरेशन विरुद्ध नाशिक येथेच एकमेव गुन्हा दाखल करण्यात आलाय. इतर राज्यातील प्रकरणाचीही चौकशी करून गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणी त्यांनी केली आहे. NCCF मध्ये कमी दर्जाचा कांदा पुरवण्यात आल्याचं अनेक वेळा निदर्शनात आले असून तरी देखील कोणावरही कारवाई झालेली नाहीये. या संदर्भात 8 फेब्रुवारी 2023 रोजी मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे FIR क्रमांक 0043 नोंदवण्यात आला असून गोवा फेडरेशनचे व्यवस्थापकीय संचालक श्री काशीनाथ नाईक यांच्या विरोधात जयंत रमाकांत कालेकर यांनी तक्रार दाखल केली आहे. नाफेडचे चेअरमॅन यांनी नाशिकमधील कांदा साठ्यांना भेट दिल्यानंतरही गैरप्रकार सुरू असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. शेतकरी उत्पादक कंपन्यांना खरेदीसाठी परवाना मिळवण्यासाठी आणि वाहतूक व्यवस्थेसाठी लाच द्यावी लागत असल्याचं गंभीर आरोपही यावेळी करण्यात आलाय. तपासणीसाठी येणाऱ्या अधिकाऱ्यांना खुश करण्याची आवश्यकता भासते, ही वस्तुस्थिती अत्यंत दुर्दैवी आहे. या सगळ्या प्रकारांमुळे शेतकरी व ग्राहकांच्या हक्कांवर गदा येत असून सरकारी निधीचा अपवाद थांबवण्यासाठी स्वतंत्र भारत पक्ष आणि शेतकरी संघटना सजग राहणार असल्याचं घनवट यांनी स्पष्ट केलंय. खरेदी प्रक्रियेवर नियंत्रण ठेवण्यासाठी विशेष समित्या स्थापन करण्यात येणार असून एक महिन्यात चौकशी न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. या पत्रकार परिषदेला अनिल जयसिंग घनवट, राष्ट्रीय अध्यक्ष स्वातंत्र्य भारत पार्टी, केदू पाटील बोराडे, स्वतंत्र भारत पार्टी तालुकाध्यक्ष किशन शिंदे, शेतकरी संघटना इगतपुरी तालुकाध्यक्ष बाळासाहेब धुमाळ, स्वतंत्र भारत पक्ष जिल्हाध्यक्ष अर्जुन बोराडे, शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष सीमा नरोडे, नवनाथ कदम आदी मान्यवर उपस्थित होते.
सर, मागील महिन्यात जो कांदा खरेदी घोटाळा झालेला आहे, नेमकं प्रकरण काय आहे आणि तुमच्या पक्षाची यामध्ये प्रमुख भूमिका काय आहे?
याच्यामध्ये एकूणच नाफेड आणि NCCFद्वारे जो कांदा खरेदी केला जातो याच्यामध्ये प्रचंड घोटाळा आहे. ज्यांना खरेदीचा परवाना दिला जातो त्यांच्याकडनं पहिले पैसे घेण्यापासून सुरुवात होते आणि तिथून पुढं जो कांदा खरेदी केला जातो तो शेतकऱ्यांकडनं खरेदी करायला पाहिजे, त्याचा सातबारा, त्याचा आधार कार्ड जोडणं गरजेचं असतं. परंतु या फेडरेशनमध्ये जे घुसलेले व्यापारी मंडळी ते स्वतःच्या आडतीवरती लिलावामध्ये घेतलेला कांदा शेतकऱ्यांकडनं घेतलेला दाखवून तो साठा केलेला दाखवतात आणि जर मध्ये खरेदीच्या दरापेक्षा खुल्या बाजारामध्ये जर त्याचे दर वाढले तर हा कांदा विकून टाकतात, असे आपल्याकडे पुरावे आहेत त्याचे. आणि हा कांदा विकल्यानंतर ज्या वेळेला नाफेड किंवा NCCFला हा कांदा पुरवायचा असतो त्यावेळेला मग स्वस्तामध्ये मिळणारा लाल कांदा जो येतो तो एक देऊन त्यांना केला जातो. याच्यामध्ये 63% ए ग्रेडचा कांदा द्यायचा, 22% बी ग्रेडचा आणि 15% लॉस असं याच्यामध्ये एक कोष्टक असतं. परंतु हा 63% देण्यासाठी हा खराब कांदा किंवा लाल कांदा स्वस्तातला देऊन ही भरपाई केली जाते. दुसरी गोष्ट अशी आहे की जो इतर राज्यांमध्ये पाठवलेला कांदा आहे तो प्रत्यक्षात गेलाच नाही. कागदावरती सगळ्या ट्रान्सपोर्टची याची बिलं तयार करून खोटे दस्तावेज तयार करून यांनी शेकडो कोटी रुपयाची लूट केलेली आहे. याच्यामध्ये करदाते जे पैसा खर्च करतात शेतकऱ्यांच्या आणि ग्राहकांच्या हितासाठी तो ही अशी मधली मंडळी हा पैसा खाऊन टाकते, त्याचा लाभ कोणालाही होत नाही. म्हणून आम्ही त्या सरकारकडे वारंवार या चौकशीची मागणी करत आहोत आणि एक महिन्यामध्ये जर याची चौकशी होऊन दोषींवरती कारवाई झाली नाही तर स्वतंत्र भारत पक्ष आणि शेतकरी संघटना आंदोलन करेल, रस्त्यावरचं आंदोलन करेल. कदाचित आम्ही नाफेडच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करू, घेराव घालू किंवा जो चाळींमध्ये कांदा या फेडरेशनने साठवलेला आहे तो रोखण्याचा प्रयत्न करू. अशा पद्धतीने हा प्रश्न दडपला जाणार नाही याची आम्ही काळजी घेणार आहोत.
नाही, यामध्ये तुम्ही असं म्हटलं आहे का याबाबतचे पुरावे देखील आमच्याकडे आहेत. मग तुमच्याकडे पुरावे आहे तर तुम्ही सरकारशी याबाबत काही चर्चा केली का प्रत्यक्ष?
याचा आता पत्रव्यवहार तर सुरू आहे. जे ग्राहक व्यवहार मंत्रालय त्याचे सध्याचे जे मंत्री आहेत प्रल्हादजी जोशी यांना आम्ही पत्र पाठवलेले, त्यांच्या याची वाट पाहत आहोत. आणि जर 7-8 दिवसामध्ये त्यांच्याशी काही त्यांचं काही उत्तर आलं नाही तर दिल्लीमध्ये त्यांच्या कार्यालयात जाऊन आम्ही त्यांना विचारणा करणार आहोत की याच्याबद्दल तुम्ही काय केलं. पुरावा द्यायला कशाला पाहिजे? तुमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये एक FIR दाखल झालेली आहे. गोव्यामध्ये जो कांदा पाठवायचा होता तो प्रत्यक्षामध्ये पाठवला नाही आणि ते पैसे सगळे हडप केले गेले, असा याच्यामध्ये आरोप केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये जे काय फास्टॅगच्या रिसीट दाखवायला पाहिजे होत्या त्या त्यांनी दिलेल्या नाहीत. त्याच्यामुळे हे स्पष्ट आहे की याच्यामध्ये भ्रष्टाचार होतो. आणि फक्त गोवाच नाही तर आंध्र प्रदेश, गुजरात, कर्नाटक या राज्यांमध्ये सुद्धा जो कांदा पाठवायचा होता तो पूर्णपणे गेलेला नाही आहे. याच्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने घोळ केलेला आहे. कागदावरती ट्रान्सपोर्टचे व्हाउचर बनवले गेले आणि याच्यामध्ये मोठ्या रकमेचा अपहार केलेला आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे.
साधारण किती रकमेचा अपहार असू शकतो असं वाटतं?
शेकडो कोटी रुपयाचा अपहार आहे याच्यामध्ये. शेकडो कोटी रुपये जे शेतकऱ्यांच्या ग्राहकांच्या हितासाठी सरकार खर्च करतं ते अशा पद्धतीने केलं जातं.
एक प्रकारे शेतकऱ्याची आर्थिक लूट आहे का असं आपण वाटतं?
शेतकऱ्यांची अप्रत्यक्षरित्या आर्थिक लूट आहे, कारण जर व्यापाऱ्यांनी त्यांच्याकडचाच कांदा याच्यामध्ये जर दाखवला नाही तर शेतकऱ्यांनी त्यांचा कांदा देऊन त्यांना दोन पैसे जास्त मिळाले असते. आणि सगळ्यात मोठी लूट तर करदात्यांची आणि ग्राहकांची आहे. ग्राहकांना ज्या दर्जाचा कांदा मिळायला पाहिजे होता तो मिळत नाही, यांना 2 नंबरचा कांदा तिथं पुरवला जातो. म्हणून ग्राहकांची, शेतकऱ्यांची आणि सरकारी
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.